नमस्कार मंडळी, आज आपण रखरखत्या उन्हाळ्यामध्ये काकडीपासून शरीराला थंडावा देणारी अशी नाश्त्याची पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. अगदी पाच मिनिटात बनवून तयार होते. तर इथे मी तीन कोवळ्या काकड्या घेतलेल्या आहेत, त्यांना गोल गोल चिरून घ्यायच्या आहेत. त्याचसोबत सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक मोठी कोथिंबीर आणि एक चमचा जिरे घ्यायचा आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पाणी न टाकता याचा आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. जरासुद्धा पाणी टाकायचं नाही, विना पाणी टाकता छान अशी बारीक अशी पेस्ट बनवून तयार होते. तर इथे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरचं भांडं खंगाळून थोडंसंच पाणी टाकून घेऊयात. जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर मसाल्यामध्ये एक चमचा चिल्ली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे, त्याचसोबत एक चमचा मीठ टाकून घेऊयात, एक चमचा गरम मसाला पावडर आणि दोन चमचे इथे तीळ टाकून घेऊयात. त्याचसोबत तुम्ही यामध्ये हिंग देखील टाकू शकता. आता इथे मी दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि मोठ्या दोन वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ तुम्हाला अजून थोडंसं यामध्ये टाकावं लागलं तर तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि हे मिक्स करत आपल्याला जसं चपातीचं कणिक मळतो त्या पद्धतीचं कणिक मळून घ्यायचं आहे. जास्त सैलसर मळायचं नाही, दाटसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी मळून घ्यायचं आहे. आता हे झाकून ठेवूयात. वेळ असेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवू शकता, वेळ नसेल तर तुम्ही लगेच हे बनवण्यासाठी घेऊ शकता. आता याचे मी सगळे उंडे बनवून घेतलेले आहेत. यामधून एक उंडा घेऊयात आणि सुक्या पिठामध्ये बुडवून याला चपातीसारखं लाटून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लाटून घेऊ शकता, चौकोन आकारामध्ये किंवा गोल आकारामध्ये. तर इथे मी गोल आकारामध्ये लाटून घेतलेलं आहे. थोडंसं लाटून घेतलं की तेल लावून घ्यायचं, वरून सुकं पीठ भरभरून घ्यायचं आणि याची घडी घालून पुन्हा तेल आणि पीठ लावून घ्यायचं. जसं आपण चपाती बनवण्यासाठी करतो सेम त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता पुन्हा सुक्या पिठामध्ये घोळून घेऊयात आणि गोल आकारामध्ये ही पोळी लाटून घेऊयात. तर इथे पोळी लाटून घेतलेली आहे. आता भाजून घेऊयात. तवा गरम करून घेतलेला आहे. आता पोळी टाकल्यानंतर मोठ्या आचेवरती भाजून घ्यायचं आहे. पहिले दोन मिनिटे वरून थोडीशी कोरडी झाली की पलटी करून घ्यायची आहे आणि वरून तेल, तूप, बटर जे अवेलेबल असेल ते लावून छान अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि मोठ्या आचेवरती दोन्ही बाजूनी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी टम्म फुगते देखील ही पोळी.
किंवा तुम्ही याला पराठा देखील म्हणू शकता, काकडीचा पराठा. दोन्ही बाजूनी छान अशी मी खमंग आणि खरपूस भाजून घेतलेली आहेत. आता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे पदर याला आलेले आहेत. मस्त अशी भाजून तयार झालेली आहे आपली ही पोळी. काढून घेऊयात आणि या उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही हे दही सोबत सर्व करू शकता किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता किंवा शेंगदाणा चटणीसोबत, तुम्हाला जसं आवडतं तुम्ही खाऊ शकता. नाश्त्यासोबत तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये देखील ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.